नमस्कार एक कथा सादर करीत आहे लेखक दिलीप यशवंत जाने चाळीसगाव जळगाव वाचन स्वर दीपाली कात्रे पुणे स्वप्न रात्री दीड दोन वाजेची वेळ असेल दिनू अचानक दचकून जागा झाला संध्याकाळच्या पावसानं हवेत काहीसा गारवा असून देखील त्याच्या सर्वांगाला घाम फुटला होता घशाला कोरड सुटली होती कारण त्यानं पाहिलं ते स्वप्न होत की भास असा प्रश्न त्याच्या कोवळ्या भाबड्या मनाला पडला होता पण आपल्याला असले भास कसे होतील त्याचं दुसरं मन म्हणत होत ते स्वप्नच असलं पाहिजे त्यानं मनोमन खात्री करून घेतली स्वप्न ते पण किती भयानक आणि सकाळची स्वप्न म्हणे खरी ठरतात हे कुठेतरी त्यानं ऐकलं होत सकाळची स्वप्न खरी ठरतात असा विचार मनात येताच पुन्हा एकदा त्याच्या सर्वांगाचा थरकाप उडाला कोरड सुटलेल्या घशाचा कोरडेपणा आणखीनच वाढला की शरीराला कंप सुटला भाळी स्वेदबिंदूंनी गर्दी केली तेवढ्या फाळक तुटलेल्या अर्धवट उघड्या असलेल्या खिडकीतून एक काळी मांजर म्याव म्याव करत घरात आले तिचे ते अंधारात चमकणारे विलक्षण भीतीदायक डोळे पाहून आणि त्याच वेळेस बाहेर कुत्र्यांचं भेसूर विवळण ऐकून तो आतून प्रचंड घाबरला अंगावरच पांघरुणही बाजूला न करता तो तसाच उठला अंगावरली गोधडी एकदम त्याच्या पायाशी जमिनीवर आली तिच्यावरच पाय देऊन तो दोन पावलं पुढे आईच्या खाटेकडे सरकला रस्त्यावरल्या दिव्याच्या मिणमिणट्या उजेडात त्यानं आईच्या तुटक्या खाटेकडं नजर टाकली आई नेहमी सारखीच आपल्या हडकुळ्या शरीराचं मुटकोळ करून अना आपले दोन्ही पाय पोटाशी घेऊन डाव्या कुशीवर शांतपणे झोपलेली होती खाटेवरच हंतरुण गोळा झालेलं होत पांघरलेली फाटकी गोधडी हवेतल्या गारव्यापासून आईला प्रेमळ उब देत होती त्याच गोधडीच एकटो कालच माझ्या हातानं सारवलेल्या भुईला स्पर्श करत होत आईच्या जुन्या लुबड्यापासून आईनेच कधी काळी शिवलेली ती गोधडी आई सोबत जणू भुईलाही ऊब देत होती तो पावलांचा आवाज न करता आई जवळ हळूच गेला क्षणभर द्विधा मनस्थितीत तिथेच रेंगाळला आईच्या अंगावरची गोधडी परत आईच्या अंगावर टाकताना झोपलेल्या आईला जाग यायला आई नको अशा बेतानं व्यवस्थित अंगावर टाकली पण तेवढ्यानंही आईनं किंचितशी हालचाल केली झोप मोड होऊ नये म्हणून श्वासांचाही आवाज होणार नाही याची काळजी घेत आईच्या पायथ्याशी गोळा झालेलं अंथरूण हळुवार सरळ केलं आणि निद्रिस्त आईच्या चेहऱ्याकडं एकटक पाहत तो बराच वेळ तेथे उभा राहिला आई ही। आई ही। किती गोड शब्द नाही वासल्याच मूर्तिमंत अखंड अव्याहत वाहणारा प्रेमळ मधुर मायेचा अमूर्त अमृत झरा पण आता ती फार थकली होती अति कष्टान आयुष्यभराच्या श्रमानं पार खंगली होती आठ दिवसांपासून असलेल्या तापानं कायम संगतीस असलेल्या खोकल्यानं बेजार झाली होती कधी कधी खोकताना वाटे बास संपलं आता सार आपल्या हडकुळ्या शरीराचं मुटकुळं करून अंथरुणात निजलेली आई जाग येताच खुडेनच बोलवी दिनू जवळ गेला तर पार खोबणीत गेलेल्या तिच्या अधू डोळ्यातून घडघळा गल वाहणार पाणी थांबता थांबत नसे तशाही परिस्थितीत ती दिनूशी बोलायचा प्रयत्न करी पण बोलता बोलता खोकल्याची <coughs> अशी उभड आली म्हणजे ती थांबता थांबतच नसे आईची अशी अवस्था पाहून दिनूचं काळीज तिळतिळ तुटायचं त्याची अगतिकता कथा हतबलता क्षणा ख़णा, क्षणाला वाढत जाईल आई इतकीच त्याच्या कोवळ्या अजान मनाची तगमग घालमेल आईच्या या साऱ्या वेदनामुळे क्षणा ख़णा, क्षणाला वाढत हो जाई अजूनही ती तशीच झोपलेली होती दिनू पावलांचा आवाज होऊ न देता तिच्या जवळ बसला त्यानं तिच्या मस्तकावरचा घाम हलक्या हातानं टिपला मस्तकास हात लावून पाहिला ताप बराच उतरला होता रात्रीपासून खोकलाही कमी झाला होता कालच्या औषधानं आराम पडला म्हणून त्यास जरा मनोमन समाधानच वाटले आईचे ते पांढरे अर्धवट पिकलेले केस धुणी भांडी करून राखेने काळवणलेले शेतात राबून राकट झालेले ते हात चेहऱ्यावर हातापायावर अकाली आलेल्या वार्धक्यानं पडलेल्या त्या सुरकुत्या त्या जाणीव करून देत होत्या दारिद्र्याची गरिबीची आणि असहाय्यतेची बराच वेळ तो तसाच बसून होता त्याला भूतकाळ खुणावू लागला एक एक प्रसंग त्याला आठवायला लागला तो मनाशी विचार करू लागला वडील जाण्यापूर्वी किती सुखी होतो आपण वडील संध्याकाळी कामावरून घरी आले की माझ्यासोबत खेळायचे गप्पा मारायचे गोष्टी सांगायचे सुट्टीच्या दिवशी नदीवर पोहायला न्यायचे त्यांचे मित्र सदा अप्पाच्या शेतातल्या आमराईत न्यायचे तर कधी तात्यांच्या बागेत न्यायचे रोजचं रात्रीचं जेवण आई वडील आणि मी सोबतच करायचो की नंतर आम्ही तिघही मंदिरापर्यंत निवांतपणे फिरायला जायचो मी मंदिराच्या ओट्यावर पायऱ्यांवर खूप खूप खेळायचो घरी परत येताना दोघांचा हात धरून दोन्ही पाय उचलून घ्यायचो कधी कधी वडिलांच्या खांद्यावर बसून दूरवर नजर टाकायचो तेव्हा मला खूप खूप हो मोठ झाल्यागत वाटायचं गावच्या जत्रेत तर नेहमी धमाल असायची आईने कितीही नाही म्हटलं तरी मी जे मागेल ते मला वडील घेऊनच द्यायचे माझा प्रत्येक हट्ट ते पुरवायचेच पण अचानक मला पोरक करून काळानं त्यांना आमच्यापासून कायमच हिरावलं आणि दुर्दैवाचे फास आमच्या भोवती घिरट्या घालायला लागले आई डोंगरा एवढं दुःख बाजूला सारून आभाळागत माझ्यासाठी उभी राहिली बिचारी पहाटेस लवकर उठायची घरची आणि तशीच बाहेरची दोन चार घरची धुणी भांडी पटापट पत आवरून भाकरी बांधून शेतात कामाला निघून जायची जाताना असंख्य सूचनांसोबत शाळेची व अभ्यासाची सूचना द्यायला ती कधीच नाही विसरायची शक्य होतील तेवढे माझे लाड बोरवायची मला कळायला लागल्यापासून मीही दळण कांड्या धुण भांड्या तिला मदत करायचो पण आता आता मी तिला खूप सुखात ठेवणार आहे तिने माझ्यासाठी जे सोसलं जे कष्ट केले ते वाया जाऊ न देता तिला आता खूप सुखात ठेवणं हेच माझं ध्येय त्यासाठी वाटेल ते झालं तरी चालेल पण यापुढे मी तिला इतरांच्या घरी धुणं भांडी असं करू देणार नाही फक्त मला चांगले गुण मिळाले पाहिजेत म्हणजे मिळवलं सारं असा विचार त्याच्या मनात येत असतानाच त्याला आठवलं आज सोमवार म्हणजे आपला रिझल्ट काम लवकर आटोपली पाहिजेत म्हणून तो उठला घरातली झाडलोट करून पाणी भरून स्वतःचीही तयारी केली पहाटेच पेपर वाटपाच्या कामासाठी गावाबाहेरील पेपर विक्रेत्याकडून पेपर घेण्यासाठी आपल्या जुन्या सायकलीवरून तो निघाला सुद्धा दिनू अतिशय हुशार कामसू मुलगा न कळत्या वयात येऊन पडलेल्या जबाबदारीच भान आलेला वयाच्या आधीच प्रचंड समजदार झालेला सर्वांच्या मदतीला स्वतःहून कायम तत्पर म्हणूनच सर्वांना हवा हवा असा वाटणारा परिस्थितीचं प्रचंड ओझ पेलताना कायम हसऱ्या चेहऱ्यानं सामोरा जाणारा सर्वांमध्ये वावरणारा मिसळणारा पण तरीही काहीसा अलिप्त राहणारा एकटा असताना आपल्याच विश्वात रमणारा शाळेत भरपूर मित्र असताना देखील परिस्थितीच रडगाण कधी कोणापुढे त्यानं मांडलं नाही की घरी कोणाला आणलं नाही त्यामुळे तो नेमका कोठे राहतो कसा राहतो हे बऱ्याच जणांना ठाऊकही नव्हतं त्याच्या आर्थिक स्थितीची कल्पना फारच थोड्या जणांना होती कोणाची सहानुभूती मिळवणं त्याच्या स्वभावातच नव्हतं अभ्यासातही तो नेहमीच पुढे असायचा त्यामुळे शिक्षकांचाही तो आवडताच विद्यार्थी होता आईला तर त्याचाच आधार आणि त्यालाही आईच दोघही एकमेकांना तळ हातावरल्या फोडाप्रमाणे जपत नेहमीप्रमाणे त्याने आपला पेपरचा गठ्ठा विक्रेत्यांकडून आपल्या ताब्यात घेतला पेपर वाटपासाठी निघण्याआधी पेपरच्या हेडलाईनवर ओघोतिका होईना एक नजर टाकण्याची त्याला रोजची सवय पण आज मुळातच उशीर झाल्यामुळे त्याने लगेच गठ्ठा उचलून आपल्या जुन्या सायकलीला लावला आणि घरोघरी पेपर टाकायला निघाला त्या बिचाऱ्याला तरी काय माहित होत तो जिल्ह्यातून प्रथम आल्याची बातमी त्याच पेपरमध्ये छापून आली आहे आधीच उशीर झाल्यामुळे तो पटापट पेपर टाकून पुढे निघत होता त्याला सर्व काम उरकून शाळेत आपल्या रिझल्टची चौकशी करायची होती तो पास होईल तर चांगल्या गुणांनी पास होईल याची खात्री तर त्याला होतीच पण पुढं काय हे मात्र अनिश्चित होता काम करून शिक्षण कसं सुरू ठेवता येईल असं विचार चक्र त्याच्या डोक्यात फिरत असतानाच आईचा चेहरा डोळ्यासमोर आला ओघानं सकाळी पाहिलेल्या स्वप्नानं पुन्हा मनात गिरट्या घालायला सुरुवात केली त्याच्या मनाची अस्वस्थता तगमग वाढली डोळ्याच्या कडा ओलावल्या त्यानं जोरानं पायडल मारायला सुरुवात केली पायडलची पिन ढिली असल्याने चेन कव्हरला घासून पायडल ते खाली येत असताना होणारा आवाज त्या निरव शांततेत स्पष्टपणे ऐकू येत होता डोळ्यात अश्रू जमल्यामुळे समोरच त्या संधी प्रकाशात अस्पष्ट दिसत होत त्यानं आपल्या उजव्या हातानं सायकलीचं हँडल घट्ट पकडून डाव्या हातानं डोळ्यातून गालावर ओघळलेलं पाणी अलगद पुसलं आपला डावा हात पुन्हा हँडलवर घेत असतानाच रस्त्यातला खड्डा त्याला दिसला खड्डा चुकवण्याच्या नादात समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या गाडीने त्याला उडवले सायकलीचा चेंदा मेंदा झाला तो रस्त्याच्या कडेला काटेरी झाड झुडप असलेल्या खोल खड्ड्यात फेकला गेला सायकलीला अडकवलेली वर्तमान पत्र इतस्तथा फेकली गेली वाऱ्यानं फडफडू लागली गाडी जेवढ्या वेगाने आली तेवढ्या वेगाने निघून सुद्धा गेली दिनू मात्र रस्त्या त्या रस्त्याच्या कडेला काटेरी झुडपात त्या असणाऱ्या खोल खड्यात विवळत पडला मदतीसाठी त्यानं खूप आरोळ्या मारल्या वाचवा वाचवा मला कोणीतरी वाचवा मला हात द्या पण त्या एक दीड किलोमीटरच्या परिसरात वस्तीच नसल्यानं त्याचा आवाज कोणापर्यंत पोहोचतच नव्हता त्याच्या डोक्याला प्रचंड मार लागला होता हळूहळू डोळ्यासमोर अंधाऱ्या येऊ लागल्या त्याही स्थिती तो उठून बसला पायातून जीव घेणी पार डोक्यापर्यंत गेली आपल्या दोन्ही हातांनी कळ आलेल्या पायाला त्याने जवळ घेतले काहीतरी ओलं लागल्याने त्याने तळहात बघितले रक्ताने भरले होते अंगातला शर्ट फाटला होता डोको फुटल्याने रक्ताचा ओहोळ मानेपर्यंत येऊन शर्टाची कॉलर भिजवत होता तो तसाच उभा राहिला एक प्रचंड सणक पुन्हा डोक्यापर्यंत गेली अंधारी आली आणि खड्ड्यातून बाहेर येण्याच्या प्रयत्नात तो चक्कर येऊन तेथेच बेशुद्ध पडला रस्त्यावर फेकले गेलेले पेपर अजूनही तसेच फडफडत होते जणू त्या निर्मनुष्य रस्त्यावर वेगाने धावणाऱ्या वाहनांकडे दिनूच्या मदतीसाठी ते याचना करत होते त्यांच्या याचनेला काही वेळातच फळ आलं रस्त्यावर वेगाने जाणाऱ्या वाहनांऐवजी सकाळी त्या रस्त्याने दररोज फिरायला येणाऱ्या लोकांनी रस्त्यावर फडफडणारे ते पेपर पाहिले रस्त्याच्या कडेला पडलेली मोडकी सायकल पाहिली काहीतरी अघटित घडल्याचे साऱ्यांच्याच लक्षात आले सर्वांनी शोध घेण्यास सुरुवात केली एका खोल खड्ड्यात बेशुद्धावस्थेत पडलेला दिनू एकाच्या नजरेस पडला त्यानं सोप्याना आवाज दिला सगळे धावत तेथे आले दोन तीन तरुण खाली उतरले बाकीच्यांनी प्रसंगावधान राखत रस्त्यावरून जाणारी एक गाडी थांबवली दोघा तिघांनी बेशुद्ध दिनूला वर काढले गाडीत टाकले बाकीचेही पटापट गाडीत येऊन बसले ड्रायव्हरला सारा प्रकार लक्षात आला होता वेळ न दडवता गाडी हॉस्पिटलपर्यंत आणली स्ट्रेचर मागवलं गेलं शुद्धीत नसलेल्या दिनूला स्ट्रेचरवर टाकलं डॉक्टर आले ताबडतोब त्याला ऑपरेशन कक्षात नेण्यात आलं आणि इलाज सुरू झाला डॉक्टर आणि त्याच्या चेहऱ्याशी साम्य असलेला फोटो नुकताच वर्तमानपत्रात पाहिला होता त्याच्या खिशातल्या शाळेच्या ओळखपत्रावरून त्यांच्या लक्षात आलं की जिल्ह्यात प्रथम आलेल्या विद्यार्थ्याची जी बातमी आपण वाचली तो हाच विद्यार्थी त्यामुळे क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी उपचार सुरू केले वर्तमानपत्रातल्या माहितीवरून त्यांनी शाळेशी संपर्क साधला सर्वजण हॉस्पिटलच्या आवारात जमले हॉस्पिटलमध्ये आणण्यास उशीर झाल्याने दिनूला वाचवणं डॉक्टरांपुढे आव्हानच होतं हळूहळू चर्चा गावभर पसरली कोणीतरी दिनूच्या आईलाही घेऊन आलं ती बिचारी स्वतःचा आजार पण विसरून धाय मोकलून रडत होती आणि तिकडे तिकडे काय दिनू आपली शुद्ध हरपला होता बेशुद्धावस्थेत तो बडबडत होता त्याच्या मनचक्षू समोर सकाळी पाहिलेलं स्वप्न फिरत होत आई गेल्याच तो त्याही अवस्थेत ओरडत होता आई आई तुला काही होणार नाही आई डोळे उघड डोळे अग बघ मी मी दिनू अग तुझ दिनू अग उघड ना डोळे हे बघ हे बघ ना अग मी काय आणलंय अगं एकदा तरी बघ ना माझ्याकडे अग तुला मी सुखात ठेवणार आहे खूप खूप सुखात ठेवणार तुला यापुढे कोणाकडेही धुणी भांडी करावी लागणार नाहीत आई तो त्या अवस्थेत हिरडत होता ओरडत होता जखमानी विवळत होता कणत होता मध्येच ग्लानी येत होती डोळ्यासमोर अंधार दाटून येत होता डोळे मिटत होते शरीरातलं त्राण निघून गेल्यानं एक एक अवयव विसावत होते शरीरावरल्या जखमांसारख्याच मनावर झालेल्या जखमाई खोल होत्या त्याच ते ओरळणं विवळणं असंबंध बोलणं बाहेर सर्वजण ऐकत होते सारेच हळहळत होते नकळत डोळे लावत होते त्याचे ते करून आर्त बोलणं ऐकून सर्वांच्या हृदयाला सरे पडत होते सर्वांची मने त्याच्या प्रत्येक वाक्यानं आक्रोशानं द्रवत होती त्याचं त्या अवस्थेतलं आक्रंदन साहजिकच होत कारण पहाटे पडलेली स्वप्न खरी ठरतात असं त्यानं केव्हा तरी कोठेतरी ऐकलं होत आईची अवस्था तर फारच वाईट होती काय करावं त्या माऊलीला उमजत नव्हतं सुचत नव्हतं तिथेच एका रिकाम्या बाकड्याजवळ ती खालीच बसली होती तेथूनच देवाला हात जोडीत होती प्रार्थना करत होती देवा वाचव रे माझ्या लेकराला देवा बाळा सोनुलया सोन्या तर मध्येच दिनू माझा दिनू दिन्या म्हणत रडत होती तिच्या डोळ्यातलं घळघळ वाहणार पाणी थांबवण्याची शक्ती मात्र कुणातच नव्हती जमलेले सर्वच जण देवापुढे हात जोडत होते दिनूला दिनूला वाचव वाचव पण देवालाही हे मान्य नव्हत तो सर्वांचा आवडता म्हणून देवाचाही आवडता झाला दिनूने शेवटची आई अशी हाक मारली आणि दिनूची प्राण ज्योत मालवली त्यानं पाहिलेलं फुलवलेलं स्वप्न मात्र तसंच राहिलं आईला एकटं टाकून आईला एकटं टाकून